पुणे सारख्या शहरामध्ये, सांस्कृतिक भूमीमध्ये मनुवाद्याचे वर्चस्व असताना पाण्यासारख्या निसर्गनिर्मित गोष्ट जी पशु पक्षी प्राणी यांना सहज उपलब्ध होते, मात्र मानवाला, दलित अशा बहुजनाला मात्र त्याची दुर्भिक्ष जाणवते. आणि हाच कठीण प्रसंग, हेच दुर्भिक्ष ओळखून महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी आपल्या घरातील हौद बहुजनांसाठी खुला करून दिला. बहुजनांसाठी पाण्याचा हौद खुला करून मानवतेचे दर्शन त्यांनी दिले आणि तोच प्रसंग आज मी येथे मांडणार आहे. इसवी सन अठराशे अडुसष्ट वैशाख वनवा पेटला होता. मी शाळेतून परतत होते. शाळेतून परतताना माझ्या घरातील हौदावर काही लोकांची धुनी भांडी सुरू होती. तिथेच पंधरा वीस दीनवाण्या नजरा लांबूनच पाहत होत्या. का तर त्या महार मांग चांभार होत्या. त्या केवळ हौदाकडे पाहत होत्या आणि आर्त स्वरात विनवत होत्या, पाणी द्यावं माय, पाणी वाढावं बापा, फकस्त एक घागर द्या ओ, फकस्त एक घागर द्या, पाणी पाणी पाणी. पण भावना बोथट झालेल्या समाजाला त्याची कीव येत नव्हती. हृदय पिळवळून टाकणारे दृश्य. ठेवली पुस्तके बाजूला, घेतली एकाच्या हातातील घागर आणि बुडवली हौदात आणि म्हणाले, या बापांनो, या मायांनो, या लेकरांनो, मी देते तुम्हाला पाणी, या. तशीच आली मडकी घागरी आणि त्यांचा तो आनंद पाहून मी मनोमन सुखावले. मागे परतते मागे परतते तर काय, शेठजी शेठजींनी हा प्रसंग पाहिला होता आणि शेठजी म्हणाले, शाबास सावित्री, मानवतेचा आणखी एक डोस दिलास तुम्ही या सवर्णांना.